या ठिकाणी खरं म्हणजे नावाशेवा आता सेतू बांधलेला आहे नवा पूल चांगला पूल झालाय आमचे नाना पटोले तिकडे जाऊन आले काही तडे वगैरे गेलेले आहेत रस्त्याला म्हणून आणि त्यामुळे अध्यक्षमध्ये भाषणात उल्लेख आहे त्याचा जागतिक दर्जाच्या रस्त्याला तडे का गेले काय कारण याची चौकशी अध्यक्षमध्ये झाली पाहिजे काम गरजेचं होतं अगदी अंतुले साहेबांच्या वेळेपासून हे ट्रान्स हार्बर लिंक बांधायची ही कल्पना मांडण्यात आली आता हे काम जे झालेलं आहे आता अनेक स्ट्रक्चर आता पेपरला दोन दिवस येत आहे की पाऊस पडल्यामुळे अनेक स्ट्रक्चर पडायला लागले आहेत गळती लागायला लागली आहे अगदी राम मंदिराला देखील गळती लागली रामाचं मंदिरही गळायला लागलं खरं नाही ना मग खोटच असेल ते अध्यक्ष महोदय राम आमच्या पार्टीत आलाय मी सांगतो ना त्याच्यावर येतो मी तो मुद्दा हो राम आमच्या पार्टीत आलेला आहे आता अध्यक्ष मध्ये लोकसभेची निवडणूक झाली आता त्यांनी विषय काढला म्हणून सांगतो अध्यक्ष मध्ये दोन हजार एकोणीस साली नरेंद्र मोदींच लीड त्यांच्या मतदारसंघात चार लाख एकोणीशे एकोणऐंशी हजार होत अध्यक्ष मध्ये या वर्षीच लीड किती ते घटलं आणि दीड लाखावर मोदी साहेबांचं लीड दीड लाखावर आलं अध्यक्ष महोदय निवडणुकीचा मतितार्थ कळण्यासाठी एवढं पुरेस आहे मोदी साहेबांचं लीड चार साडेचार लाखावरून दीड लाखावर आलं हे आपली त्यांच्यावर तुलनाच होऊ शकत नाही मी जयंतराव मग मी सांगतो विषयाच्या बाहेर जाऊ नका तुम्ही मेहरबानी करा अध्यक्ष महोदय मेहरबानी करा मी अध्यक्षाच्या खुर्चीवर आहे मेहबानी करा तुम्ही विषयाच्या जा बाहेर जाऊ नका अध्यक्ष महोदय अभिभाषण म्हणजे महाराष्ट्राच्या सर्व परिस्थितीचा व्यापक आढावा हा तुमचा जो विषय आहे हे काय हे काय पुरवणी मागण्यावरच्या डिमांडवरचं भाषण नाही तुम्हाला एवढं सांग याच्यावर हा जो हा जो विषय राज्यपालांच्या विषयामध्ये नाही म्हणून मी रेकॉर्डवरती काढू शकतो आपण अध्यक्ष बोलतोय मला कोणत्या नियमाने हे सांगताय तेवढं सांगा कोणत्या ते नियमाने भाषण भाषणामध्ये मला करता सांगा ह्या विषयामध्ये हा विषय नाहीच आहे विषय काय विषय राम काही विषय तुम्ही बसून माझा मला अध्यक्ष महोदय कोण अध्यक्ष महोदय मी कौतुक करतोय मोदी साहेबांचं चिडू नका मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय फक्त यावेळी याच दुःख तुम्हाला सगळं आहे मला विशार्थ या विषयावरच येतो ना ते शांत करा अग बाबा बरोबर अभिभाषणावर म्हणजे महाराज विशार्थ या महाराष्ट्रावरच बोलतो मी अध्यक्ष मोदय सर यांचा जनादार घटलेला आहे लोकसभेत आणि